नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या साडेसहा वाजलेल्या त्या. दोन तीन दिवस आभाळ होतं त्यामुळे थंडी वाजत नव्हती. आज भरपूर थंडी वाजते. इथं माझी भांडी घासून झाली ती, पोरं पण उठले ती सगळे. पोरांच्या आंघोळी चालू आहे त्या. मामा पाणी तापून देते ते आणि आत्याच्या पोरांना आंघोळी घालायला चालू आहे त्या. माझी आंघोळ ती झाली, सगळं आवरून आता माझं मी किचनमध्ये आली स्वयंपाक करायला. किचन कटा पहिल्यांदा सगळा स्वच्छ धुवून घेतला आहे. इकडं शेगडीवर खाली आधी दूध तापून घेतले. आता आमटीसाठी पाणी ठेवले गरम व्हायला. आता इथं पहिल्यांदा चहा ठेवला आहे. पोरांच्या डब्याला करायची आज वाटाण्याची उसळ. आज काय तिघांचा डब्बा आहे, बाल्याला आज शाळा नाही. राधा, बापू आणि आदू तिघांना शाळा आज. आता दोन तीन कांदे चिरून घेते आणि भाजी करून घेते. पहिल्यांदा चहा पिते, थंडी वाजते भरपूर. वाटाण्याच्या भाजीसाठी मी इथं कांदा चिरून घेतला आहे, थोडासा लसूण बारीक करून घेतला आहे. चला आता भाजीला फोडणी देऊन घेते. कढई ठेवली गरम व्हायला. आता कढईमध्ये तेल टाकून घेते. थोडंसं तेल आधी गरम होऊन देते आणि मग फोडणी देते. थोडीशी जिरे टाकून बघितलं, तेल गरम झाले. तेलामध्ये आता मोहरी टाकते पहिल्यांदा. जिरे, लसूण, कांदा टाकून घेते. हळद टाकायची विसरली, हळद टाकते. आणि आता कांदा चांगला भाजून घेते आधी लाल आणि मगच टाकायचा वाटाणा. कांदा चांगला लाल भाजलाय आता, त्याच्यामध्ये आता वाटाणा टाकून घेते.
आता मीठ टाकते आणि मीठ टाकून झाकून ठेवते शिजायला. आणि शिजल्यावर परत मग ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि काळं तिखट टाकते. आता वाटाण्याची भाजी तयार झाली, त्याच्यानंतर दाखवते आता तुम्हाला. आता इथं वाटाण्याची उसळ तयार झाली. दुसरी भाजी केली आज वांग्याची आमटी. आताच फोडणी दिली आमटीला. आता ह्याच्यात पण शिजल्यावर कूट टाकते. आता ही पण भाजी शिजती तोपर्यंत चपात्या करायला कणिक मळून घेते. करून झालं त्या सगळ्या. आणि आता मी भाकरी करायला लागली. एक दोन तीन भाकरी करून घेते आता आणि जेवण करायची. भाकरी झाली की सगळ्यांची झाली ते जेवण, आम्ही तिघेजणच राहिलो फक्त. साडे दहा वाजले त्या आणि घरचं सगळं कामावरून आता माळावर निघालोय. आज बाल्या पण आल्या आमच्यासोबत. घेऊन चालल्या बाल्या आज खुरपायला का नाही रे? खुरपं लागायचं का आज? आलोय आता माळावर. आणि ही मध्येच दोन अर्धा अर्ध्या पाती राहिलेल्या त्या काल, आधी ही घ्यायची त्या खुरपून.
आता इथं गवत करते.
दुपारची दीड वाजली. एक मोठं गटोडं गाडीवर बांधून दिलं. अर्ध्या अर्ध्या पाती होत्या, ते झाले त्या खुरपून. आता खाली जायचंय कारल्याच्या रानामध्ये, बोधावरचं गवत काढायचंय, त्याच्यामध्ये उद्या टमाटर लावायचंय. त्यामुळे आज रान स्वच्छ करून घ्यायचंय, म्हणजे संध्याकाळी पाणी सोडायचं रात्रभर. रान मऊ झालं म्हणजे रोप लावायला येते. कारल्याचं वेल रानातनं बाहेर काढलं आणि मधलं सगळं लुटरून घेतलंय चांगलं बारक्या ट्रॅक्टरनं. आता हे बोधावरचं आणि बोधाच्या कडेला असं थोडं थोडं गवत राहिले, तेच काढायचे. इकडं आम्ही तिघीजणी वर खुरपसतो वर. भाऊजींनी सकाळी चार पाच भोत काढले तर आता आम्ही दोघींनी सुरुवात केली. आता गेले ते आता घरी बाल्याला घेऊन. चला मग आता घेऊ काढून गवत. सगळं स्वच्छ करायचं आज रान, म्हणजे उद्या टमाट्याची लागण करायची. साडेपाच वाजले त्या आणि हे रानातलं बोधावरचं मधलं सगळं गवत काढून झालं. आता घराकडे निघालोय, पण जात जात शेळ्यांना थोडं गवत घेऊन जाऊ. काढलेलं आहे इथं, घेऊन जाऊ गवत शेळ्यांना.
घरी आले आता, गवत शेडमध्ये टाकले. आता आज जाऊन पसरून टाकते शेळ्यांना. गुरेकडं खाली नेऊन बांधलेली आहे ती. गुरं आणायची ते घरी, पाणी दावून वैरण टाकायचे गुरांना. आता मी किचनमध्ये आली. आल्या आल्या चपात्या करायला कणिक मळून घेतली आणि आता चपात्या करायला लागली. न बसता स्वयंपाक केलं की पटकन उरकतो, नाही तर परत बसलं की आळस येतो. तर मग स्वयंपाक करून घ्यायचा. आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. उद्या भेटूया तशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.